जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी एक प्रश्न दिलेला आहे की दोन संख्यांचा लसावी एकशे ब्याण्णव असून मसावी सोळा आहे, त्यापैकी एक संख्या चौसष्ट आहे तर दुसरी संख्या कोणती? ज्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न येईल की आपल्याला दोन संख्या दिल्या, दोन संख्यांपैकी एक संख्या दिली असेल, एक संख्या विचारली असेल आणि लसावी मसावी दिला असेल, त्यावेळेस ह्या सूत्राचा वापर करून आपल्याला त्याला सोडवायचंय. काय करायचं, पहिली संख्या, पहिली संख्या कोण दिली त्यांनी चौसष्ट, दुसरी माहित नाही म्हणून एक्स घेतली. लसावी काय दिला एकशे ब्याण्णव गुणिले मसावी काय दिलाय सोळा. आता या ठिकाणी आपल्याला एक्स ची किंमत काढायची, मग एक्स ला एका बाजूला ठेवलं, एकशे ब्याण्णव गुणिले सोळा भागिले चौसष्ट, सोळा एक सोळा, सोळ चौक चौसष्ट, चार एक चार, चार चौक सोळा, बाकी राहिली तीन आणि चार आठ बत्तीस, म्हणजे एक्स ची किंमत काय आली अठ्ठेचाळीस, जी आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये दिलेली. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक. या ठिकाणी एक प्रश्न दिलेला आहे की एका सांकेतिक भाषेत मोबाईल हा शब्द आपल्याला E L I B O M असा लिहिला जातो, तर चार्जर हा शब्द कसा लिहिला जाईल? सगळ्यात पहिल्यांदा यामध्ये वापरलेला नियम आपल्याला समजून घ्यायचा. काय नियम वापरलाय बघा, पहिल्यांदा एम अक्षर आहे ते इथं काय झालेलं आहे शेवटला आहे आणि शेवटचं ई अक्षर या ठिकाणी पहिल्यांदा आहे. त्यानंतर दुसऱ्या नंबरचं एल अक्षर हे ईच्या नंतर आलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय केलेलं आहे त्यांनी, जो शब्द आहे तो उलट पद्धतीने लिहिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी इकडून असा लिहिलेला शब्द त्यांनी इकडून असा लिहिलेला आहे, बरोबर आहे. मग आता याला कसं लिहिता येईल बघा, पहिल्यांदा सुरुवात आर ने होईल, E G R A H C. आता हे जे आपल्याला या ठिकाणी R E G R A H C हे उत्तर मिळालंय, हे आपल्याला पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेले आहे. म्हणजे या सांकेतिक भाषेमध्ये चार्जर हा शब्द या प्रकारे लिहिता येईल. आता तुम्हाला खाली शब्द दिलाय की रमेश हा शब्द अशा प्रकारे लिहिला जातो, तर प्रदीप हा शब्द कसा लिहिला जाईल याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं. जय हिंद. विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी आपल्याला एक क्रमिका दिलेली. आता ही जी क्रमिका आहे ह्या क्रमिकेला आपण संमिश्र क्रमिका म्हणतो. संमिश्र क्रमिका मग का म्हणायचं, कारण की यामध्ये काय केलेलं असतं, दोन क्रमिका एकत्र केलेल्या असतात. आता दोन क्रमिका कुठल्या कुठल्या, तर बघा एकाआड एक पदांचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की एकाआड एक पदांच्या संदर्भामध्ये विशिष्ट नियम वापरलाय. जसं की एक, सत्तावीस, एकशे पंचवीस ह्या काय झाल्या घनसंख्या झाल्या, बरोबर. आणि चार, सोळा, छत्तीस ह्या काय झाल्या वर्गसंख्या झाल्या. मग आता यानुसार बघा एक, सत्तावीस, एकशे पंचवीस आणि एकशे पंचवीस नंतर काय आला एक आलाय. मग एक हा एकचा घन आहे, सत्तावीस हा तीनचा घन आहे, एकशे पंचवीस पाचचा आहे. तसं आता या ठिकाणी काय होईल बघा एक, तीन, पाच आणि पुढे काय असणार आहे सात, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला सातचा घन विचारलेला आहे. मग सातचा घन किती तीनशे त्रेचाळीस, जो पर्याय क्रमांक चार मध्ये आपल्याला दिलेला आहे. सेम असाच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असेल हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचंय आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचंय. जय हिंद.
या ठिकाणी एक प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न अशा प्रकारचा आहे की एका व्यवहारात झालेला सात हजार दोनशे रुपये नफा एबीसी यांनी अनुक्रमे दोनास तीनास चार या प्रमाणात वाटलाय, तर त्यामध्ये बीचा वाटा किती? जर तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न आला तर कशा प्रकारे सोडवायचं ते नीट लक्षात घ्या. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, हे जे गुणोत्तर दिलेले आहे ह्यांची बेरीज करून घ्यायची, कारण आपल्याला एकूण नफा दिलाय. मग एकूण नफा दिलेला असेल तर अगोदर बेरीज करा, तीन आणि दोन पाच, पाच आणि चार नऊ, ह्या नऊ भागाची किंमत आपल्याला सात हजार दोनशे रुपये दिली.
नऊ भागाची किंमत किती दिलेली? सात हजार दोनशे. आपल्याला विचारलंय बीचा वाटा. आता बी किती? बघा बी ची किंमत किती? बी म्हणजे दुसरा आहे तीन. तीन भागाची किंमत किती? याला क्रॉस मल्टिप्लिकेशनने सोडवा, तुमचं उत्तर संपलं. म्हणजेच तीन गुणिले सात हजार दोनशे भागिले नऊ, नऊ एक नऊ, नऊ आठ बहात्तर, आठ त्रिक चोवीस, म्हणजेच बीचा वाटा असेल चोवीसशे रुपये, जे पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेले. आता सेम असाच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडवण्यासाठी दिलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असेल हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचे. जय हिंद. जय हिंद मित्रांनो. बघा या ठिकाणी क्वेश्चन विचारलेला आहे की हिरव्याला काळे म्हटले, काळ्याला निळे म्हटले, निळ्याला लाल म्हटले, लालला पांढरे म्हटले आणि पांढऱ्याला नारंगी म्हटले तर रक्ताचा रंग कोणता? आता रक्ताचा रंग कोणता आहे ओरिजिनल मधला? लाल, बरोबर. आता रक्ताचा रंग रंग लाल आहे, पण लालला आपल्याकडे काय म्हटलंय ते बघा बरं. बघा लालला काय म्हटलंय? पांढरा म्हटलंय. म्हणजे या ठिकाणी रक्ताचा रंग हा कसला असणार आहे? पांढरा असणार आहे. पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. म्हणजे या प्रश्नांमध्ये आपल्याला काय करायचं असतं तर सुरुवातीला जो प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाचं मूळ उत्तर काढायचं असतं आणि मूळ उत्तराला आपल्याकडे काय म्हटलेलं आहे ते या ठिकाणी शोधायचं असतं. मग या ठिकाणी आपलं मूळ उत्तर होतं लाल रंग, पण लालला आपल्याकडे काय म्हटलेलं आहे? पांढरा म्हटलेलं आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर आलं पांढरा. तसं या ठिकाणी आता प्रश्न विचारलाय की दुधाचा रंग कोणता, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं. जय हिंद. या ठिकाणी एक प्रश्न विचारलेला आहे की आठने भाग जाणारी सर्वात लहान तीन अंकी संख्या कोणती? या प्रकारच्या प्रश्नाला एक सोप्या पद्धतीने सोडवायचं आहे. काय करायचं, सगळ्यात अगोदर लहानात लहान किती अंकी संख्या विचारली ते बघा. तीन अंकी विचारला असेल तर लहानात लहान तीन अंकी संख्या कोणती आपली? शंभर. जर चार अंकी विचारले असेल तर एक हजार, पाच अंकी विचारले असेल तर दहा हजार. आता तीन अंकी लहानात लहान संख्या आपल्याकडे शंभर मिळाली, भागिले कशाने भाग द्यायचा आपल्याला? आठने भाग जाणार पाहिजे म्हणून आठने याला भाग द्या. आठने याला भाग दिला तर आठ एक आठ, आठ एक आठ, उरले दोन, आठ दोने सोळा, बाकी काय राहिली? चार. आता या बाकीमध्ये काय करायचं, आपली बाकी बघायची आणि कशाने भाग द्यायचा आहे ते बघायचं. मग बाकीमध्ये कोणती संख्या मिळवली म्हणजे आपल्याला भाग भाजक मिळणार आहे चार. मग चार मध्ये जर आपण चार मिळवले तर आपल्याला उत्तर आठ मिळणार आहे का नाही बघा या ठिकाणी, बरोबर आहे. मग काय करायचं, ह्या लहान लहान लहानात लहान संख्येमध्ये फक्त ते चार मिळवायचे, म्हणजे शंभर प्लस चार, उत्तर काय आलं एकशे चार. म्हणजे सर्वात लहान किंवा लहानात लहान तीन अंकी संख्या जी चारने भाग सॉरी आठने भाग जाते ती कोणती? एकशे चार, पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेली. सेम असाच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असेल हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचे. जय हिंद. बारा टक्के दराने चार वर्षात एका रकमेचे चारशे आठ रुपये व्याज मिळाले तर ती मुद्दल रक्कम किती? बघा असा प्रश्न जर आला तर सोप्या पद्धतीने कसं सोडवायचा. बारा टक्के व्याज आहे म्हणजे वर्षाला बारा आहे, किती वर्ष आहे? चार वर्ष, म्हणजे बारा चोक अठ्ठेचाळीस. शंभर रुपयावर अठ्ठेचाळीस रुपये व्याज मिळाले तर किती रुपयांवर आपल्याला चारशे आठ रुपये व्याज मिळेल? याला सोडवा, आपलं उत्तर आपल्याला मिळून जाईल. म्हणजेच काय होईल, शंभर गुणिले चारशे आठ भागिले अठ्ठेचाळीस. आता याला सारख्या संख्येने आपण बाराने भाग देऊ, बार चोक अठ्ठेचाळीस, बार त्रिक छत्तीस, बाकी राहिली चार, बार चोक अठ्ठेचाळीस.
ओके, चार एक चार, चार पंचवीस शंभर, पंचवीसने आपण चौतीसला गुणून घेऊ, पंचवीस चौक शंभरला शून्य, हातचे आले दहा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर आणि दहा पंच्याऐंशी, म्हणजेच आपलं उत्तर आलं आठशे पन्नास, जे पर्याय क्रमांक चार मध्ये दिलेलं आहे. सेम असाच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला सोडवण्यासाठी दिलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असेल हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचे. जय हिंद.